म्हणजे एवढे घाण कोण कोणाविषयी कशी कमेंट, म्हणजे तुम्ही अनन्याविषयी अशी कमेंट करता?
अरे उकडीच.
उकडीचं मोदक.
हे वाफेनं.
तोंडाने बोलायची पण लाज वाटायला, पण तुम्ही ती लिहून एवढा उशीर कशी काय कमेंट करताय मला तेच कळत नाही. मम्मीचं आणि अनन्याचं सुरू आहे मोदक बनवायचं आज नैवेद्याला, गणपती बाप्पाला आवडीचा नैवेद्य. देव जय देव जय मंगल मूर्ती. भेळ सुरू आहे आतुची माझ्यासाठी आणि त्यासाठी मस्त. Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज जरा थोडा स्पेशल नाश्ता काय तर आहे वाटतं, मम्मीने बनवलाय. वाटलं आम्ही आजी चला जाऊन बघू आपण काय बनवले मम्मीने नाश्त्याला. खाऊ खाणार एवढं सकाळ काय खाणार खाऊ? उठलं झोपत नाहीस? झाली झोप? पेंग झोप झोप नाही का झाली झोप?
नाही. हे काय बोलते?
काय देऊ?
हे
हा झोपा.
काय बोलते?
हा देतो देतो. असं झोपेत उठले बघा. खाऊ खाणार एवढं सकाळ काय खाणार खाऊ?
हे खा.
ए खाऊ खाते बघा कशी. ए इकडे बघा या गाडी टाकायला लागली. तर हे बघा बेसनची पोळी बनवायला मम्मी सगळ्यांसाठी नाश्त्याला आज. आणि काही महत्त्वाचं, काल अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड झालेला आहे Bigg Boss Suraj Chavan versus Nikki. नक्की जाऊन बघा ज्यांनी बघितलं नसेल. फुल कॉमेडी आहे, मोठा व्हिडिओ आहे. जो तुम्ही वाट बघत होता त्या व्हिडिओची फायनली आलाय, सो नक्की बघा जाऊन. आणि हे ॲडन काय पाहिलं? म्याव पाहिजे. म्याव कुठं आणू? एकच म्याव आहे वास की तू, दुसरा म्याव नको. अच्छा गर्लफ्रेंड पाहिजे ना. म्याव म्याव बघा कोण पाहिजे म्याव. बेसनचा डोसा तयार आहे.
काय मी असा खाऊन बघतो, मला आवडतं.
तर विहानसोबत मी पण नाश्ता करतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. काय आता आमचं शूट झालं, सिया पण रेडी झालं बघा कशी. आणि आता आम्ही बाहेर बसलोय.
मी पण शूट केलं, मी पण शूट केलं.
सियाने तर टकलच करून टाकलं कोणाला तर.
हिला हिला हिला.
आणि वातावरण बाहेर आहे बघा, पाऊस थोडा थोडा यायला लागला, थोडं थोडं थांबलाय ना. म्हणलं जरा आम्ही आता चिल मारू म्हटलं. बाहेर तर तुम्हाला कपडे दिसतातच सगळे, कपडेच कपडे. मला लई दिवसाचं बोलायचं होतं, म्हणलं थांबलेलं मी कधी बोलूया काय. मग आता अनन्या होती तर म्हणलं आता बोलून शकू तुम्हाला सांगायचं. तुम्ही बघताय व्हिडिओ, कमेंट चांगल्या करताय ती तर ठीक आहे, आम्हाला खूप आवडतं, आम्ही वाचतो आणि त्याचा रिप्लाय पण देतो, एन्जॉय करतो, चांगलं वाटतं आम्हाला. आणि जरा तुम्हाला हसवायचा प्रयत्न करतो. पण तुम्ही अशा का कमेंट करतात काही काही लोक की म्हणजे मलाच ती कमेंट वाचून असं कसं तर वाटलं एकदम, म्हणजे एवढं घाण कोण कोणाविषयी कशी कमेंट, म्हणजे तुम्ही अनन्याविषयी अशी कमेंट करताय आणि ती एक ती कमेंट एक म्हणजे ना मनावर घेत नाही, पण ते ते तुम्ही कमेंटमधनं एवढं कसं सांगू शकताय? काय कमेंट केलं आहे तुम्ही त्याला? कमेंट आता तुम्हाला सांगायलाच पाहिजे तुम्हाला ते कमेंट काय केलं आहे. मला बोलू वाटत नाही तोंडानं, तोंडानं बोलायची पण लाज वाटायला, पण तुम्ही ती लिहून एवढा उशीर कशी काय कमेंट करताय मला तेच कळत नाही. मी अनन्याला अशी कमेंट केलं आहे की ब्युटिफुल, तुमचा हात कसं कापलं नाही लिहिताना, ब्युटिफुल.
हा कसं म्हणजे असली पाहिजे तर लिहा. मला ती कमेंट वाचून असं कसं तर वाटलं. तर मम्मीचं आणि अनन्याचं आणि दीदीचं हे तिघी जण लागल्यात भाजी.
मी चालल्या भाजी करायची.
हां, दीदी भाजी करायला लागल्या आणि मम्मीचं आणि अनन्याचं सुरू आहे मोदक बनवायचं. आज नैवेद्याला गणपती बाप्पाला आवडीचा नैवेद्य, गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य ना.
हम्म हम्म मोदक लय आवडीचा आहे. हा
सो हे बघा खोबरं, हे काय हे घेऊ का खायला?
ते खायला घेतलं चालतंय.
चालतंय ना?
हम्म.
ते नाही,
हा.
हे चिप्स भारी वाटते.
हा.
खोबरं घेऊ का? घेऊन जाऊ काय?
गुळ खोबरं येईल आणि काय खा जा.
बसून खातो.
हम्म, चांगलं आहे.
चला, मला काय तर गिफ्ट मिळालं खायला. तर बघा गुळ बघा कसा किसायला लागलाय खाली गुळ पडायला. भेळ सुरू आहे अतुलची माझ्यासाठी आणि त्यासाठी मस्तपैकी आम यमी भेळ. आणि इकडे बघा दोघींचे एकदम स्वच्छ पद्धतीने मोदक बनवायला सुरुवात. किती उतरून बितरून असं काळजी घेते देवाच्या परसासाठी आणि रोजच्या जेवणासाठी पण, आहे की नाही? तिथं मोदक आता शिजवायला ठेवल्यात, थोड्याच वेळात उकळीचं काय हा उकळायला ठेवल्यात उकडीचं मोदक.
उकडीचा मोदक. उकडी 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 अरे उकडीच. हा, म्हणजे वाफेनं, हा वाफेनं तयार केलेलं.
हा, वाफेवर तयार होते आणि मग नंतर
छान लागतं, वाफेवरतीच छान लागतात.
देव जय देव जय मंगल मूर्ती.
सांगू नका ते चाटेल.